मराठवाडा श्रमिक संघटनेच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून काय मागण्या आहे आणि काय पुढील त्यांची प्रक्रिया आहे.
आम्ही जुने लोक आहेत आणि जुन्या लोकांना कामावर न घेता यांनी काय केलं, नवीन लोक कामावर घ्यायला लागले आमचं आणि आमचं थकीत पेमेंट पहिले पण बाकी आहे आणि आमचे म्हणजे मजुरांना ओळखपत्र, हजेरीपट उपलब्ध नाही आहे आमचं. तर आमची मागणी अशी आहे की आमचं मस्टर भरण्यात यावं, आम्हाला हजेरीपट दाखवण्यात यावा आणि सुधारित वेतन भत्ता पण आम्हाला लागू नये. की आम्हाला फक्त 5-7 हजार रुपये पगार देते आणि 5-7 हजार रुपये पगार देते, पण ते बी महिन्याच्या महिन्याला पगार नाही होत. 6-6 महिने, 12-12 महिने पगार होत नाही आणि नंतर ते आमच्या खात्यावर पण पेमेंट करत नाही. आम्हाला म्हणते बाबा तुम्ही हातावर घ्या आणि हातावर पेमेंट आम्ही घेऊ शकत नाही. आम्हाला म्हणजे मस्टर आमचं भरण्यात यावं आणि त्या आधारे आम्हाला म्हणजे पगार आमची करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. नंतर मी काही म्हणजे 87 पासून आहेत, काही काही 2004चे आहेत, काही 17चे आहेत. अशा लोकांना म्हणजे नियमित कामावर घेण्यात यावे अशी आमची मागणी आहे.
थकेल पगारी करण्यात यावं.
थकेल ज्यांच्या ज्यांच्या थकेल वेतन आहे त्यांच्या म्हणजे पेमेंट करण्यात यावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. पुढचं पाऊल म्हणजे आम्ही एक तर यांच्या कार्यालयाला टाळा ठोकणार आणि मोर्चा कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढणार.